आई, मला आग होते.
कुठे आहे बघू दे.
इथेच होते.
आपण लावूया त्याला, कैलास जीवन लावूया. थांब इथे ना. हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल.
चांगलंच लाल झालंय ते.
हो ना, सालच निघाला रे पूर्ण.
तो माझं काल साल निघालेलं.
कसं काय तुला कधी कळलं साल निघालेलं?
ते माझे ते रेड क्रॉक्स त्यांनी.
हा, कैलास जीवन लावून टाकूया, ते निघून जाईल. हा
पाण्यात जाऊ नको जास्त आणि
का?
हो, ते जास्त चिघळू शकतं.
सेप्टिक होईल. दोन्ही पायाला झालंय.
इकडचं साल निघालंय जास्त, हे नुसतं असं लाल लाल होतं ना. तरी आठवतं का तुला काल आपण ब्रेड घेऊन आलो तेव्हा तो म्हणत होता माझा पाय दुखतोय. मला वाटतं त्याचं ते सालच, त्याला ते इचिंग होतं ना, तसं होत असणार.
हम्म. हम्म.
रुटीनला सुरुवात झाली आहे आणि व्लॉग सुद्धा शूट करायला घेतला होता, पण तेवढ्यात तुम्ही बघितलं असेल राऊ आला होता, त्याच्या पायाला जसं तुम्हाला म्हटलं की चप्पल चावलेली. सो त्याला मी आता कैलास जीवन लावून दिलंय आणि आता माझ्या मी पुढच्या रुटीनला लागली आहे.
ब्लू हा मग मला ब्लू खेळू दे ना.
चार घेत.
म्हाताराच आहे, पहिली मला पानं देतो.
मग पहिले पानच घ्यायचे असतात. आता मी आहे.
कोणाकडे किती पान आहे?
माझ्याकडे भरपूर असतात.
माझ्याकडे आता.
राहूला कैलास जीवन लावून दिलंय, छान खेळतोय आजी बरोबर. आता माझी सुद्धा एकीकडे कामं सुरू आहेत, कपड्यांच्या घड्या करतेय. आज किचनमधलं तसं आवरून झालंय. आज चहाबरोबर आम्ही ब्रेड बटर खाल्लंय, सो असा हेवी ब्रेकफास्ट सुद्धा झालाय. लंचची तयारी करायची आहे, पण त्याच्या आधी जरा घरातलं सगळं आवरून घेते.
हा अमोने आणला ना राहूसाठी?
हा ते दोन हम्म दोन आणले,
दोन आणलेत का? मस्त आहे.
आई हो, मला पण भेटलं.
पुरतंय. हम्म ओ देऊ लगेच, एक दोन मिनटं. हा मी पटकन एवढे कपडे घडी करते आणि तुला देते. टोस्ट करून देऊ का प्लेन? बर. कपड्यांच्या घड्या करून झाल्यात, पटकन कपडे जागच्या जागी ठेवून घेते. एक लॉट कपड्यांचा मशीनला लावलाय, तो नंतर वाळत घालेन. कपडे जे इस्त्रीचे निघाले ती एक वेगळी लॉन्ड्री बॅग तयार करते. एक आपल्याला आणायची आहे बॅग पुष्कळ, आणि मग ही टाकूया. बॅग सुद्धा ज्या सगळ्या रिकाम्या झाल्या त्या पटकन जागच्या जागी ठेवून घेते. काल सुद्धा बाहेर गेलेलो, सो ते सगळं मी अनपॅक केलंय, जागच्या जागी ठेवून देते. आणि राहूला आता ब्रेड बटर देते. मगाशीच तो म्हणाला होता की आई मला ब्रेड बटर दे.
राहू, ब्रेड बटर तुझं.
ओके.
कुठला गेम खेळतोय?
मला खा.
तिथे नीट बसून खा ना तिथे मागे.
नीट बसा.
राहुलला ब्रेड बटर देऊन झाले, एकीकडे खातोय आणि बाकी आता आमची पुढची कामं, एकीकडे आई शेंगा धुतीये, आज पीठ पेरून शेंगा करणार आहोत. त्याच्यानंतर आईने इथे चवळीची जी शेंग असते ती निवडून ठेवली आहे, त्याची भाजी करणार आहोत. वरण भात आणि पोळ्या असा लंचचा मेनू आहे, पण तसा लंचला अजून वेळ आहे, त्याच्यामुळे बाकीची सुद्धा कामं एकीकडे आम्ही करून घेतो.
अंगारा बराच झाला याच्यात.
हो, दोन उदबत्त्या लावतो ना रे आपण.
काय होतंय गाडीला?
व्हायब्रेट होते.
का पुढे नाही जाते ती?
टायर पंक्चर आहे. हो.
मग आता काय करणार तू? काय करणार? अरे चालायला लागली. असं कसं काय?
मी ते असं करत करत होतो म्हणून आता चालते,
इंजिन गरम होईल तिचं.
मग त्याच्यामुळे झाले व्हायब्रेट.
झाली का तयारी लंचची?
हो झालंय बघ, इथे मी सगळं काढून ठेवलंय, आता पटापट कुकर वगैरे लावते.
कोकम सरबत आज कर मग हे आज.
हो हो आज करेन ना. हे बघ, हे पप्पांनी आणलंय कोकम सरबत, हे आवळ्याचं आहे, मामीकडनं घेतलेलं, संपायला आलं ते.
हे अच्छा,
आणि हे आत्ता बाबांकडे गेलेलो ना, हा ते आत्ता आईने ओटी भरली ना, त्यातले दुपारी करते.
हां हे बाबांनी दिले. हे कर पण आज कोकम सरबत पिऊया.
सगळं छान आवरून झालंय आणि आता लंचच्या तयारीला लागली आहे. सो इथे सगळी मी तयारी आधी करून घेतली आहे. मगाशी तुम्ही बघितलं असेल आईने या चवळीच्या शेंगा ऑलरेडी निवडून ठेवल्या आहेत. इथे तिने शेवग्याची शेंग सुद्धा चिरून ठेवली आहे. सो इथे मी आता कणिक भिजवायला घेणार आहे, वरण भाताचा कुकर लावायचा, सलाड म्हणून टोमॅटो आणि काकडी घेतली आहे, राऊसाठी दोन उकडून बटाट्याची भाजी करणार आहे. बाकी आता पटापट मी सगळे तयारी करून घेतली आहे, स्वयंपाक करायला घेते.
काय झालं?
ये कर
काय दाखवतोयस?
C car house.
Car house, वा मस्त रे.
wow,
सो इथून आत जाणार.
अरे पण हे पाय पुसणं आहे, याच्यावर नको खेळू. दुसरं काहीतरी घे ना, ह्याच्यात नको खेळू.
मोठी कारचं हे घर, छोट्या कारचं ते घर.
हा हे मस्त आहे.
हे बघ, आता जर त्यां दोघांना खेळायचं असेल तर असे दोघं बाहेर येतील, असे जातील, हा, आणि मग असे येतील, वरती जातील, असे येतील, असे येतील, असे येतील.
हा हा, घरातून बाहेर येणार ते. अप डाऊन अप डाऊन ना.
हा हा
घरातच पार्किंग आहे का?
हा, घरातच पार्किंग आहे त्यांचं.
हो, घरातच पार्किंग.
कुकर आता एकीकडे लावून घेतेय.
हे ना.
त्या गाड्यांसाठी आपण बनवलंय. हे हाऊस तुझंच आहे ना मोठं.
मोठं घर तुझंच आहे ना, छोटं कशाला हवं मग आता?
त्याला ते गाड्यांना जसं मी उशांचं बनवून दिलंय ना तसं मला बनवून दे. थांब मी कणिक भिजवते आणि त्या मोठ्या उशा आहेत ना त्याचं तुला बनवून देते.
हम्म. हम्म. हम्म.
आणलं होतं आपण ते तोडून टाकलंस तू ना?
हा, आता नवीन आणायचं.
नवीन कसलं.
नवीन आणायचं लगेच?
हम्म.
बर.
कणिक सुद्धा आता इथे माझी भिजवून झाली आहे.
हे काय झालं आता?
अडकलं. हिला इथे जायचंय, हिला इथे जायचंय.
अडकलं म्हणजे ट्रॅफिक झालं का?
हम्म. ही मागे चालली.
अच्छा, ओके. पण एक छोटी आणि एक एवढी मोठी गाडी कशी काय?
मग त्यांना तर घर आहे.
कुकर एकीकडे होतोय, एकीकडे मी ज्या शेंगा आहेत शेवग्याच्या त्या इथे शिजायला ठेवल्यात, ऑलमोस्ट झाल्याच आहेत. आणि इथे आता मी चवळीच्या शेंगांची भाजी करायला घेतेय. या शेंगा चवळीच्या तुम्ही मगाशी बघितल्याच असतील. त्याच्यासाठी इथे मी दोन हिरव्या मिरच्या चिरून घेतल्यात आणि ओलं खोबरं लागणार आहे मला. पॅन इथे गरम करायला ठेवते. ह्या ज्या चवळीच्या शेंगा आहेत त्याची भाजी पुष्करची जी रेखा मावशी आहे, तुम्ही कोकणाचा व्लॉग बघितला असेल, त्या मावशीने आईला शिकवलेली आणि इथे आल्यानंतर आईने ती मला शिकवली आहे. सो आज त्या पद्धतीने मी ती भाजी बनवतेय. खोबरं मिक्सरमधनं वाटून घेणार आहे मी. तेल छान गरम झालंय, आता मी यात फोडणी करणार आहे. थोडीशी मोहरी, हिंग, हळद आणि ज्या मिरच्या आपण चिरून घेतलेल्या त्या मी ह्यात ॲड करते. थोड्याशा मिरच्या फ्राय करून घेते आणि ज्या निवडलेल्या आता चवळीच्या शेंगा आहेत त्या मी ह्यात ॲड केल्या आहेत. त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि अगदी किंचित साखरेची कणी आणि छान आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आधी. ह्या चवळीच्या शेंगेचे न्यूट्रिशनल बेनिफिट्ससुद्धा खूप आहेत. असं म्हणतात ह्यात विटॅमिन्स, मिनरल्स जसं की आयर्न, कॅल्शियम, मॅग्नेशियम, त्याचबरोबर प्रोटीन्स आणि फायबर्ससुद्धा भरपूर प्रमाणात असतात यात. त्याच्यामुळे डायजेशनसाठी सुद्धा ही भाजी चांगली आहे असं म्हणतात. आता मीठ आपण जे घातलं होतं आणि साखरेची कणी ते छान मी मिक्स करून घेतलंय. आता ह्यात मी अगदी थोडं पाणी घालणार आहे, कारण ही रस्सा भाजी नाही करायची आहे, पण शिजेल इतपत पाणी घालून त्यावरती मी छान झाकण ठेवणार आहे. आता मीडियम आचेवरती ही मी शिजायला ठेवली आहे.
भाजी मस्त शिजली आहे. आता ह्यात मी भरपूर ओलं खोबरं ॲड करणार आहे. खोबऱ्याचे तुकडे मी मिक्सरमधनं छान क्रश करून घेतलेले आणि आता हे खोबरं भाजीमध्ये मिक्स करून पुन्हा एकदा एक वाफ आणणार आहे. अशा प्रकारे चवळीच्या शेंगांची भाजी इथे तयार झाली आहे. एकीकडे वरण तयार आहे. आज वरण थोडंसं वेगळं केलंय, वाटण लावलेलं वरण केलंय, ज्यात ओलं खोबरं, एक मिरची, तीन चार लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं जिरं असं वाटण मी मिक्सरमध्ये करून घेतलंय. आणि मग नॉर्मल तेल घेऊन त्यात ते वाटण ॲड केलं आणि नंतर जी डाळ आपण शिजत शिजायला लावलेली ती त्यात ॲड केली आहे. सो आज असं वरण केलंय. इथे एकीकडे राऊची आलूची भाजी झाली आहे. शे शेवग्याच्या ज्या शेंगा होत्या त्या आज पीठ पेरून केल्या. भात तयार आहे, सलाड म्हणून काकडी टोमॅटो. पटकन मी आता पोळ्या करायला घेते. सो असा आज आमचा लंचचा मेनू आहे.
राहू, हे काय केलंय तू?
मी आजीच्या अंगावरती सगळं सामान ठेवलंय. मी आणि औराने चाललो आता तसाच तुला परत.
राहू, भूक लागली आहे ना? हा ये, मी तुझं जेवण वाढते आधी. आणि पाय कसा आहे आता, बरं वाटतंय? हा ये लवकर.
आई, मी धाव मला धावता येतंय.
धावता आलं ना आता, दुखत नाही ना? दे टाळी.